वातावरण अतिशय वाढत चाललेलं आहे आणि राहुल गांधींच्या सभासुद्धा मोठ्या मोठ्या होत चाललेल्या आहेत आणि लोक कंटाळले आहेत बी जे पीच्या शासनाला. त्यामुळे लोक मतदारांनी निश्चित केलेलं आहे की ह्या वेळेला परिवर्तन करायचं आहे, कारण बी जे पी सरकारने जे जे काय वादे केले ते सगळे त्यांनी फसवलेलं आहे जनतेला. गरिबांचा पण त्यांनी खूप फसवणूक केलेली आहे आणि जे काय आतापर्यंत घो-, घोषणा केल्या होत्या त्याच्याबद्दल ते एक शब्दही चकार काढत नाही आहेत किंवा विकासावरती पण ते बोलत नाही आहेत. फक्त ते म असं पाकिस्तानवर अटॅक करणं किंवा पुलवामाचं हे करणं किंवा ते म अवकाशातले सॅटेलाईट उडवणं ह्या गोष्टींचं ते जगा देशासमोर आकर्षण निर्माण करण्या-, करण्याचा प्रयत्न करतायत. परंतु गोरगरीब जो इथे त्यांची पिळवणूक होते, जी महागाई वाढलेली आहे त्याच्यावर कुठ एक चकार शब्द बोलत नाहीत. दोन हजार चौदामध्ये त्याला सत्तेत आले त्यावेळेला केवढा बोमाबोम केली होती त्यांनी सगळे काँग्रेसच्या विरोधात, किती किती आक्रोश केला होता निर्माण देशभर. आज तो आक्रोश यांच्या विरुद्ध का असू नये अशा पद्धतीचा जनतेचा आता कौल आपल्या काँग्रेसच्या बाजूने दिसायला लागलेला आहे. आज मी सुद्धा जो प्रचारात फिरतोय सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये, तर मुळात आधी फार गाजावाजा करणे, मोठ्या मोठ्या जाहीर सभा घेणे अशापेक्षा आम्ही जोर दिलेला आहे तो डोर टू डोर पब्लिकच्या दारापर्यंत जाणे, मतदारांपर्यंत पोहोचणे, आम्हा-, आम्ही काय करणार आहोत याच्यावरती वक्तव्य करणे, दुसऱ्यावर टीका कमी करणे, अशा पद्धतीचा प्रचार आम्ही करत आहोत. आणि मला विश्वास आहे की लोकांना बदल पाहिजे आणि लोकांना चांगली लोकं हवी आहेत, राजकारणात चांगली लोकं दिसली पाहिजेत. कारण मी एक समाजसेवक म्हणून माझी ओळख आहे, मी राजकारणी मला म्हणून कोण ओळखत नाही आहेत, परंतु समाजकार्यातनं राजकारणात आलेला ज-, बरेच लोक आहेत, त्यापैकी मी एक आहे आज. आणि मला जर काँग्रेसने जी संधी दिलेली आहे लोक जनतेची सेवा करण्याची, तर मला जनतेचा वरती पण विश्वास आहे की त्यांनाही तेही मला संधी देतील. जे बदल जनतेत परिवर्तनच मागतायत आणि परिवर्तनामुळे ते मलाही संधी देतील आणि पुढच्या पाच वर्षात मी सुद्धा प्रचंड काम करून दाखवीन, ह्यांच्यापेक्षा निश्चित उजवा ठरेल, हे एवढं मी सांगू शकतो. पाण्याचा प्रश्न हा आजचा नाही आहे, कित्येक पिढ्यांपासूनचा आहे, किती दशकांपासूनचा आहे. त्याच्यावरती एक वेळ असं मी सांगेन, अंतुले साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी पाण्याच्या प्रश्नावरती एक एरियल सर्वे केला होता हेलिकॉप्टरमधनं, आणि त्यांनी ते त्याचं प्रोजेक्ट तयार केलं होतं की सह्याद्रीच्या खोऱ्यांमध्ये धरणं बांधायची, त्याच्यातनं कालवे काढून पाणी आणायचं आणि कोकणाचा कॅलिफोर्निया करायचा, असं त्यांचं स्वप्न होतं. पण दुर्दैवाने क-, अंतुल्यांचा जो काळ होता, क-, कारकिर्दी होती ती फार काळ टिकली नाही. आणि ते जो त्यांनी जो महा-, महत्वाकांक्षी प्रकल्प त्यावेळी त्यांनी जो उभा केला होता, प्रयत्न केला होता, त्याला विराम मिळाला आणि ते थांबलं गेलं ते प्रोजेक्ट. परंतु मी तो प्रोजेक्ट व्हायबल करण्याचा पूर्ण पूर्ण काय देशपातळीवरती मागणी करून तो करणार. आणि खरं म्हणजे आमच्या कोकणातल्या शेतकऱ्याला एक म्हणजे एक दुष्चक्र आहे, त्याच्यामध्ये तो सापडलेला आहे की एवढा पाऊस पडतो परंतु ते सगळं पाणी दर्यात वाहून जातं, ते हे कुठेतरी थांबेल, पाऊस त्या धरणांमध्ये अडला जाईल, पाणी बारामाही पाणी शेताला लोकांच्या मिळेल. त्यामुळे एकच पीक घेणारा शेतकरी उद्या तीन पिकं घेईल, अशा पद्धतीचं धोरण राबवण्याचं माझी इच्छा आहे. म्हणजे दरडोई माती त्याचं त्याचं इन्कम वाढणार आहे शेतकऱ्यांचं, त्याची मुलाबाळांचा उद्धार होईल, ते शिकतील, त्याचं घरघरटी चांगली होईल, त्याचं राहणीमान सुधरेल. त्याकडे भरपूर पैसा आहे तर तो सगळं विकत घेतो आणि एखादा गरीब असेल तो तो भोगतो, त्याला पैसा नसल्यामुळे तो वंचित राहतो. तर ह्या हा अन्याय आहे. त्या अन्यायाविरुद्ध काँग्रेस सरकार यापूर्वी, आजही आणि उद्याही या पारंपरिक शेती व्यवसाय मच्छीमारी करणारे जे व्यावसायिक आहेत त्यांच्या बाजूने उभा राहणार, हे धोरण आहे पक्षाचं. आणि आजपर्यंत काँग्रेसच असं पक्ष आहे ज्यांनी खऱ्या अर्थाने मच्छीमारांना न्याय दिला. त्याच्यानंतर हे सरकार आले, ह्यांनी त्याच्या धोरणात बदल केले आणि धोरण बदल करून L E D light Persian नेटचे जे शेत हे मच्छीमारी जे पर्शियन नेट करतात त्याच्यात सुद्धा दोनशे पस्तीस अधिकृत जा जहाज आहेत मच्छीमारी करणारे आणि सहाशे बारा अनधिकृत आहेत. म्हणजे अनधिकृत चालतात कशी, कोणाच्या आशीर्वादाने चालतात, हा मोठा प्रश्न आहे. आणि ह्याच्यावरती आता जी जनता मतदान करणार आहे तर त्याच्यावरती त्यांचा योग्य तो न्याय निवाडा येईल, त्यांना त्यांची जागा दाखवेल, हा माझा विश्वास आहे. विनायक राऊत आणि निलेश राणेंना पाच वर्ष दिली, विनायक राऊतांना पण पाच वर्ष मिळाली. त्यांनी काय केलं? इथली जनता काय समंजस आहे, डोळे उघडे ठेवून ते राहतात. जरी ते गप्प बसते याचा अर्थ असा नाही की त्यांना काय कळत नाही, सगळं कळतंय. आणि त्या जनतेतलाच मी एक आहे. मी कारण मी तुम्हाला जे पहिलंच सांगितलं की मी राजकीय राजकीय माणूस नाही, मी समाजसेवक म्हणूनच माझी ओळख आहे. आणि समाजसेवा करणारा माणूस हा समाजाच्या तळागाळात जातो, त्यामुळे त्यांचे प्रश्नही माझे प्रश्न आहेत. कारण मी त्यांच्या सामान्यात उठणारा बसणारा असल्यामुळे त्यांच्या प्रश्नाला मला उत्तर शोधायचं आहे आणि ते उत्तर ह्या प्लॅटफॉर्मवरती गेल्यानंतर मिळेल आणि ते मी सिद्ध करून दाखवेल. हा लोकांचा पण विश्वास आहे, लोकांना आशा आहे आणि विश्वास आहे की बांदिवडेकरांना जर संधी दिली तर बांदिवडेकर हे निश्चित परिवर्तन घडवतील आणि या विभागाचा विकास करतील असा जनतेला विश्वास आहे. त्यामुळे परिवर्तन हे निश्चित आहे. भंडारी समाजाचा मी नेतृत्व आहे ह्याबद्दल काही शंकाच नाही, कारण माझी ओळखच अखिल भारतीय भंडारी समाज महासंघाचा राष्ट्रीय अध्यक्ष, बारा राज्याचा संघटन केलेला माणूस म्हणून माझी ओळख आहे. आणि त्याच्या त्या त्या बॅ बॅकग्राऊंडवरती मी त्या कॅनव्हासवरती काम करत राहिलो. पण बा मी काम करताना केवळ भंडाऱ्यांसाठीच काम केलं असं नाही, मी ओबीसी संघटनेत सुद्धा कामं केली. ओबीसी समाजाचा पण उत्कर्ष व्हावा, बहुजनांचा उत्कर्ष व्हावा, किंबहुना आता मला जी संधी मिळाली ते सर्वांचा उत्कर्ष व्हावा. या मतदारसंघात जे जे कोण असेल तिथे जातपात हा विषय माझ्यासाठी आता म दुय्यम झालेला आहे. माझा आता दृष्टिकोन आणि ध्येय हे राहील की मी इथे राहणारा प्रत्येक नागरिक हा चांगल्या रीतीने जगला पाहिजे, सु खुशाल राहायला पाहिजे, एकामेकात वैर असताना उलट समंजसपणा जास्त वाढला पाहिजे, असा माझा प्रयत्न राहणार आहे. आणि ह्या ते राहणारा प्रत्येक जण हा खुश राहायला पाहिजे, आर्थिकदृष्ट्या सबळ व्हायला पाहिजे, खास करून युवक वर्ग याला जास्त काम मिळायला पाहिजे दोन हाताला, अशा प्रकारची धोरणं घेऊन मला काम करायचं आहे. त्यामुळे जातीचं जे राजकारण आहे त्याच्यात मी आता असं बोलीन की जातीचं राजकारण बाजूला राहिलेलं आहे, कारण मी शेवटी जो आहे तो आता समाजाचा म्हणजे म्हटलं तर सर्व समाजांसाठी आहे, सर्वस्व आहे. पण समाज म्हणून मला जे काय मदत मिळणार आहे ती मिळणारच आहे, कारण शेवटी एवढे वर्ष ज्यांची मी सेवा केलेली आहे त्यांच्या माझ्यासाठी त्यांच्या मनात मोठं स्थान आहे.
माझ्याबद्दल काही लोकांनी उद्गार काढले आहेत की कुठे गेले, काय गेले, कशाला होते. आता ते जे छोटे छोटे जे असे नेते आहेत जे कधी समाजाकडे अमावास्या पौर्णिमेला येतात आणि जातात, त्यांच्या बोलण्याकडे समाज लक्ष देत नाही. जो सातत्याने मी बावीस वर्ष करतोय आणि गेली पाच वर्ष सातत्याने आहे समाजातल्या लोकांना भेटतो, त्यांची कामं करतो. त्यामुळे समाजाला बरोबर जाणीव आहे कोण कोणाचा आहे आणि कोण कोणाचा नाही आणि कोण कोणाचं त्याच्या मुखातनं कोण बोलतंय हे समाज ओळखून आहे. त्यामुळे समाज हा बरोबर लक्ष ठेवून आहे आणि समाज आपलं काम करणार. पण जे काम करणार त्याच्यात मी केवळ समाजापुरती मर्यादित राहणार नाही. माझा आता आज इकडे राहणारा सगळा नागरिक हा पूर्ण माझा समाज आहे.